राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आपल्याला आज असा गावरान दोडक्याचा ठेचा बनवायचा आहे ना, एकदम झणझणीत, हो ना भाग्यश्री?
हो.
डाळ वगैरे टाकून मस्त बनवायचा ना.
हो.
तर मंडळी, तुम्ही खरंच हा व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही इतका मस्त झणझणीत तुम्हाला ठेचा बनवून दाखवणार आहोत ना. काड्या आहेत ना, मस्त चूल पेटली आता. दोडक्याचा ठेचा खूप छान लागतो आणि डाळ टाकून.
हो, मस्त मस्त येतं.
हे काही दासी आहे, दिसायला काय सुंदर आहेत ना गोसा दोडके.
2-3 आहेत.
किती निघले भाग्यश्री?
4 निघले तर एक तुटला माझ्याकडून तोडतानी.
त्याच्यात भरपूर भाजी होईल ना.
4 भरपूर याच्यात आपल्याला ठेचा बनवायचा आहे मस्त झणझणीत.
तर मंडळी, दोडका आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतो.
मस्त असा झणझणीत ठेचा बनवायचा आपल्याला, चटणी पण म्हणते तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू आपण. इथं हरभऱ्याची डाळ घेतली मी वाटीत भिजून भिजून टाकायची, छान लागते चवीला. लसूण घेतलाय, मोठी कांडी घेतली सोलून, मीठ घेतलंय, 2-4 शेंगदाणे घेतले तर आणि मिरच्या भरपूर घेतल्या. तर तिखट चरचरीत आपल्याला ठेचा बनवायचा आहे. आणि इकडं भरपूर असे दोडके तोडून घेतले तर कढई चांगली गरम झाली. आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे मस्त भाजले तर काढून घेऊ आता. आता हे आपल्याला दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. गावरान दोडके येतं आपल्या शेतामधले, घरचेच इथं. मस्त अशी चटणी लागती दोडक्याची. अशा पद्धतीने शिरा काढायच्या आहेत सगळ्या. आणि हे तोंडाचं पण काढून घ्यायचं आहे आणि देठ पण काढून घ्यायचं आहे त्याचा. आपण आता दोडके सोलून घेतले तर सगळ्या दोडक्यांच्या शिरा काढून घेतल्या. आता धुवून घ्यायचे इथं. जास्त बारीक पण नाही ठेचून घ्यायचा. असे सगळे दोडके ठेचून घेऊ. सगळा दोडका ठेचून झालाय. आता आपल्याला बारीक करून घ्यायची मिरची, मीठ, लसूण. तर मिरची बारीक करून घेऊ. लसूण आणि मीठ पण याच्यातच टाकायचं आहे.
कढई गरम झाली, आता टाकू आपण कढईमध्ये तेल. तेल गरम झालंय, आता मोहरी टाकली, जिरे, हळद आणि वाटून घेतलेली मिरची टाकायची. चांगली परतून घेऊ आता. मिरची परतली, आता ठेसून घेतलेला दोडका, दोडका मस्त परतलाय. आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला डाळ भिजून घेतलेली. 5 मिनिटं शिजून देऊ असंच. दोडका चांगला परततोय तोपर्यंत आपण शेंगदाणे पण बारीक करून घेऊ. आपण लसूण मिरचीमध्येच टाकलेला आहे, जास्त पण बारीक नाही करायचे, ठोसर ठोसर ठेवायचे. झाले आपले बारीक शेंगदाणे, असेच ठेवायचे इथं, ठोसर ठोसर कूट ठेवायचा आहे. कूट टाकून घेऊ. मस्त दोडका परतलाय, तर हे पण चांगलं मिक्स करून घेऊ. आपण मीठ मसाल्यामध्येच टाकलेलं आहे. खमंग वास आलाय आपल्या दोडक्याच्या चटणीचा, ठेचा पण म्हणते त्याला. मस्त असंच 5 मिनिटं आपण आरावर शिजून घेऊ आता. मस्त असा आपला 5 मिनिटं ठेचा शिजलाय. मस्त आपला ठेचा खाण्यासाठी तयार झालाय आता. बघू शकता किती छान दिसतोय. कढई खाली उतरून घेऊ आता. मस्त आपला ठेचा तयार झालाय. तर तुम्ही पण असा झणझणीत गावरान दोडक्याचा ठेचा करून पहा आणि खा, एकदम छान चवदार लागतो बाजरीची भाकरी आणि ठेचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.